नमस्कार. आज आपण व्यक्तिमत्व मानसशास्त्राच्या म्हणजे Personality Psychology च्या जगात जरा खोलवर जाणार आहोत.
हो, आणि आपल्याकडे काही माहिती आहे, काही मुद्दे आहेत ज्यांच्या आधारे आपण व्यक्तिमत्व म्हणजे काय हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
बरोबर. आणि त्याचा लोकांच्या एकमेकांशी बोलण्या वागण्यावर कसा परिणाम होतो हे पण बघूया. आपलं ध्येय आहे की हा स्रोतांमधल्या मुख्य कल्पना सोप्या करून समजून घेणं. तर सुरुवात करूया व्यक्तिमत्वाच्या व्याख्येनं. काय आहे नक्की हे व्यक्तिमत्व?
आपल्या माहितीनुसार व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीची वैशिष्ट्य, म्हणजे त्यांचे विचार, भावना, वागणूक यांचा एक साधारणपणे स्थिर असा नमुना असतो.
अच्छा. आणि पर्सनॅलिटी हा शब्द पर्सोना म्हणजे मुखवटा या लॅटिन शब्दावरून आलाय, हे पण यात म्हटलंय. म्हणजे जसं आपण वेगवेगळ्या परिस्थितीत वेगळे वागतो.
अगदी, जणू काय आपण वेगळे मुखवटे वापरतो परिस्थितीनुसार.
व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करण्याचे तसे अनेक मार्ग आहेत, अगदी राशी भविष्यापासून पण.
हो हो.
पण आपण आज जरा वैज्ञानिक दृष्टिकोनावर बोलूया. विशेषतः आपल्या स्रोतात जे ठळकपणे मांडलंय, अंतर्मुख आणि बहिर्मुख, इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट.
बरोबर. आणि यातला जो मुख्य फरक सांगितला आहे तो आहे त्यांच्या ऊर्जेच्या पातळीचा, म्हणजे ऊर्जा कुठून मिळते.
म्हणजे?
म्हणजे असं की अंतर्मुख व्यक्तींना एकटेपणात स्वतःच्या विचारात जास्त बरं वाटतं, तिथून त्यांना ऊर्जा मिळते.
हां.
आणि याउलट बहिर्मुख व्यक्ती, त्यांना लोकांमध्ये मिसळून, बोलून, सामाजिक वातावरणात राहून ऊर्जा मिळते.
हं. अच्छा, म्हणजे हा फक्त शांत विरुद्ध बोलका असा साधा फरक नाहीये.
नाही, अजिबात नाही. याच्यामागे काही जैविक कारणं पण आहेत, जसं की आपल्या स्रोतात उल्लेख आहे डोपामाइनचा.
हो, डोपामाइन. ते कसं काय काम करतं इथे?
तर असं म्हटलं आहे की बहिर्मुख व्यक्ती बाह्य गोष्टींना, म्हणजे सामाजिक प्रसंग, नवीन अनुभव यांना जास्त प्रतिसाद देतात. त्यांना यातून पटकन डोपामाइन मिळतं, एक प्रकारची उत्तेजना मिळते.
ओके.
पण अंतर्मुख व्यक्तींच्या बाबतीत हे थोडं वेगळं आहे. त्यांच्या मेंदूतला डोपामाइनचा मार्ग कदाचित आंतरिक विचारांशी जास्त जोडलेला असतो. त्यामुळे त्यांना बाहेरची जास्त उत्तेजना नकोशी वाटते, उलट ती थकवते त्यांना.
अच्छा, म्हणूनच कदाचित जास्त गर्दीच्या ठिकाणी किंवा मोठ्या आवाजात अंतर्मुख व्यक्ती लवकर थकतात किंवा त्यांना शांत कोपरा हवा असतो.
अगदी, ही त्यांची गरज असू शकते, केवळ आवड-नावड नाही.
हे समजून घेतलं तर इतरांशी कसं वागायचं हे पण कळायला मदत होते. म्हणजे अंतर्मुख मित्रासाठी मोठी गोंधळाची पार्टी न ठेवता लहान शांत गेट टुगेदर ठेवणं जास्त चांगलं ठरू शकतं.
बरोबर, ही समज आपल्याला अधिक सहानुभूतीने वागायला मदत करते.
पण व्यक्तिमत्व म्हणजे फक्त हेच दोन प्रकार आहेत का? नाही ना? आपल्या माहितीमध्ये मायर्स ब्रिग्स टाईप इंडिकेटर म्हणजे एम बी टी आयचा पण उल्लेख आहे.
हो, आहे उल्लेख. M B T I अजून काही पैलू विचारात घेते, जसे की व्यक्ती माहिती कशी गोळा करते, म्हणजे सेन्सिंग की इंट्युशन.
हम्म.
निर्णय कसे घेतात, थिंकिंग की फीलिंग, आणि बाहेरच्या जगाशी कसे जुळवून घेतात, जजिंग की परसिव्हिंग.
बापरे, म्हणजे हे अजून खोलात जातं.
हो, आणि ह्या सगळ्या संयोजनातून मग ते सोळा वेगळे वेगळे प्रकार सांगतात.
हं.
अर्थात ही प्रणाली किती शास्त्रीय आहे यावर चर्चा आहे, पण ती व्यक्तिमत्वाची गुंतागुंत दाखवते हे नक्की.
म्हणजे हे सगळं इतकं सरळ नाहीये.
अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्ल युंगच्या विचारांचा पण आधार घेतला जातो. युंगचं म्हणणं होतं की कोणीही पूर्णपणे शंभर टक्के अंतर्मुख किंवा शंभर टक्के बहिर्मुख नसतं.
अच्छा.
आपण सगळे कुठेतरी मध्ये असतो. हे एक रेषेसारखं आहे, एक स्पेक्ट्रम आहे.
खरंय. म्हणजे लोकांना सरळसोट एका गटात टाकणं बरोबर नाहीये. ही माहिती आपल्याला हेच सांगते की व्यक्तिमत्व ही खूप गुंतागुंतीची आणि बहुआयामी गोष्ट आहे.
अगदी. अंतर्मुख आणि बहिर्मुख हे वर्गीकरण उपयोगी आहे, पण ते सगळं काही नाही.
आणि परिस्थितीनुसार आपलं वागणं बदलू शकतं हे पण महत्वाचं आहे.
हो ना. म्हणजे एखादी अंतर्मुख व्यक्तीसुद्धा गरजेनुसार बहिर्मुख वागू शकते, पण त्यासाठी तिला जास्त मानसिक ऊर्जा खर्च करावी लागते, ती लवकर थकते.
आपल्या स्रोतात काही लक्षणं पण दिली आहेत अंतर्मुख व्यक्ती ओळखण्याची, जसं की सामाजिक परिस्थितीत एकदम शांत होणं किंवा विचारात हरवून जाणं
हं. हो, किंवा पार्टीतून लवकर निघायची इच्छा होणं, शांत जागा शोधणं.
किंवा खूप वेळ लोकांमध्ये राहिल्यावर थोडी चिडचिड होणं.
बरोबर. हे सगळं असू शकतं.
तर या सगळ्या माहितीमुळे आपण इतरांना, त्यांच्या गरजांना, त्यांच्या प्रतिक्रियांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो.
हो, आणि त्यामुळे संवाद साधणं सोपं होतं, संबंध सुधारतात.
आणि हेही लक्षात ठेवायला हवं की कुठला एक प्रकार दुसऱ्यापेक्षा चांगला किंवा वाईट असं काही नाहीये.
अगदी. दोन्ही प्रकारांची स्वतःची ताकद असते, स्वतःच्या मर्यादा असतात. या विविधतेचा आदर करणं महत्वाचं आहे.
शेवटी एक विचार मनात येतोय. आपण अनेकदा स्वतःला किंवा इतरांना एका ठराविक लेबलमध्ये टाकतो. पण जर आपलं व्यक्तिमत्व परिस्थितीनुसार बदलतं, आपण वेगवेगळे मुखवटे वापरतो, तर मग आपला खरा स्वभाव नक्की कोणता?
हम्म, हा खूप खोल प्रश्न आहे.
आणि आपण ठरवलं तर आपल्या मूळ स्वभावाच्या किती पलीकडे जाऊन बदलू शकतो, यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.